म्हणजे अखिल ब्रह्मांडातले जे जिवंत गुरु आहेत त्यांचे सद्गुरू म्हणजे गुरुदेव दत्त. नीट विषय समजून घ्या. मग जिवंत गुरु म्हणजे कोण? तुम्ही कोणीही म्हणा, आता तर साईबाबा वगैरे ते गेलेत बिचारे, ते तर निर्गुण तत्वात निघून गेलेले आहेत. निर्गुण म्हणजे ते दत्त स्वरूपच झालेले आहेत. स्वामीजी रंगनाथ महाराज दत्त स्वरूपच झालेत निर्गुण तत्वात. पण जे सजीव आहे ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली किंवा श्री श्री रविशंकर किंवा जग्गी वासुदेव किंवा काय तुम्हाला जे तुमच्या जे माहिती असतील ते जिवंत जे आहेत त्या जिवंतांचे सजीव सद्गुरू म्हणजे गुरुदेव दत्त. हे ब्रह्मा विष्णू महेश या त्रिगुणांच्या शक्तीचा हा आविर्भाव आहे आणि याच्यात बॅलन्स असणं गरजेचं आहे. गाडी चालवायची असेल, कार चालवायची असेल, मी राजूला कार चालवायला दिली आणि तिच्यातला ब्रेक काढून घेतला. राजूला माहिती नाहीये, कळलं की नाही? ब्रेक काढून घेतला, राजूला घेतलं, घे एक चक्कर मारून ये. राजू किती किती चालशील, किती चालशील? फक्त एकदाच चालशील, त्याच्यानंतर विषय लक्षात आला की नाही? इतका महत्वाचा आहे ब्रेक. आणि ब्रेक म्हणजे शिव, ब्रेक म्हणजे शिव. जो ऍक्सिलरेटर आहे राजू, ऍक्सिलरेटर म्हणजे ब्रह्मा. तो दाबला की गाडी पुढे पळते, पण गाडी पुढे पळवण्याकरता याचा कॉन्फिडन्स असतो. हा जर नसेल तर तू ऍक्सिलरेटर देऊच शकत नाही. विषय लक्षात आला की नाही? सरळ रस्ता असला आणि रस्त्यावर कोणी नसलं तरी तुला सांगितलं या गाडीला ब्रेक नाही आणि चालव बरं, 500 मीटर पण चालू शकत नाही तू. कॉन्फिडन्सच नाही राहत. कसं काय ऍक्सिलरेटर देणार? थांबेल का नाही गाडी, थांबेल की नाही? म्हणून आपली गाडी व्यवस्थित चालते, ऍक्सिलरेटर आहे म्हणून नाही, ब्रेक आहे म्हणून. विषय नीट समजून घ्या. ब्रेक म्हणजे शिव, ऍक्सिलरेटर म्हणजे ब्रह्मा. मग विष्णू कोण आहे? <laughs> ईव्ही मध्ये कुठे क्लच असतो? ईव्ही मध्ये क्लच असतो का?
कंट्रोल.
कोण कोण? अरे ड्रायव्हर. ड्रायव्हर नसेल तर गाडी चालेल का बरोबर? ड्रायव्हर झाला विष्णू. नीट नीट बघा. तेव्हा तो नाही नाही, असं कसं ते बॅलन्स करताय ना ते.
सर, आम्ही फक्त वस्तूंचा विचार करतो.
हे बघा, जेव्हा गरज पडेल तेव्हा ऍक्सिलरेटर देतं, जेव्हा गरज पडेल तेव्हा ब्रेक मारतं. कोण करतंय? तो करतोय ड्रायव्हर. म्हणून तर ती गाडी व्यवस्थित चालते. ब्रह्मा विष्णू महेश या तिघांमध्ये जर बॅलन्स असेल तरच तुमची कार व्यवस्थित चालेल. ड्रायव्हर येडापणा करायला लागला तर असं होतं मग, बरोबर की नाही? ब्रेक फेल असेल तर नाही चालू शकत, ऍक्सिलेटर नसेल तरी पण चालू नाही शकत. आणि म्हणून या त्रिगुणात्मक शक्ती सृष्टीचा काय करतात? संचालन करतात. आणि ही त्रिगुणात्मक शक्ती म्हणजे गुरुदेव दत्त.
काल राजू मला म्हटला, सर त्या खडसेला एवढं झापायला नाही पाहिजे होतं, लय झापडलं त्याला, याचं हे काम अजून चालू आहे म्हणून लय झापडलं, वाईट वाईट शिव्या घातल्यात. तुमच्यासारखाच मी आहे रे, तुमच्यासारखाच आहे मी. जिथे काल अंकुर बीजातले तिथे वेलीवरती आजही फुले, फलद्रूप व्हावा हा वृक्ष असा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. विषय काय आहे की सत्व रज तम याचा बॅलन्स पाहिजे. आता एक महिन्यापासून मी याचे उंदरा, एक महिना नाही, तुम्ही तर ऐकत असाल की किती दिवसापासून मी याच्यातला उंदीर काढायचा प्रयत्न करून राहिलो. व्यंकटेला सांग, त्या खडसेला सांग, मग त्या खडसेला चांगला काल खडसावला. आज जर केलं नाही तर उद्या परत बघतो त्याच्याकडे. विषय काय आहे की 26 तारखेच्या आत मला हे असं वाटोळं दिसलं नाही पाहिजे. 26 तारखेच्या आत आपल्याकडे स्वामीजी येणार आहेत, माऊली येणार आहेत आणि माऊलींचं स्वागत अशा अशा उघड्या एसीने करणार का काय आपण? आणि म्हणून त्याला काल झापडला, म्हणून काल त्याला झापडला. माझा राग जरा जास्तच निघाला त्याच्यावर, जे मला पण त्याची जाणीव झाली की यार गरीब माणसाला एवढं झापायची काय गरज होती. पण विषय काय राहतो की साधना, सेवा आणि सत्संगामुळे एवढी ऊर्जा तयार झालेली असते, ती कुठे ना कुठे बाहेर निघते. तर हे सगळं सांगायचा माझा उद्देश हाच आहे की माणूस आणि ही सृष्टी ही त्रिगुणात्मक आहे. सत्व रज तम त्रिगुणात्मक ही सृष्टी आहे. आणि जोपर्यंत याच्यात व्यवस्थित बॅलन्स राहत नाही तोपर्यंत या सृष्टीचा संचालन व्यवस्थित होत नाही, आपल्या जीवनाचं संचालन व्यवस्थित होत नाही. महिन्यापासून हे चालू आहे, त्याला झापडल्याशिवाय बसणार आहे का? जर तुम्हाला आज हे बसलेलं दिसलं तर हे कशामुळे बसलेलं आहे राजू? त्याला झापडलंय म्हणून बसलेलं आहे. त्याच्या रावण्या केल्या असत्या, त्याच्या दाढीला पाणी लावलं असतं तर अजून महिनाभर असंच दिसलं असतं. विषय समजून घ्या. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट वाईट नाही, कुठलीही गोष्ट चांगली नाही. गोष्ट कशी पाहिजे? बॅलन्स. आणि हा बॅलन्स तुमच्या आयुष्यात यावा यासाठी दररोज साधना, सेवा आणि सत्संग. गुरुदेव.